श्री भक्ती रूप महाराष्ट्र न्यूज चॅनेल. सोलापुरात काँग्रेस कार्यकर्त्यांनी केलं तयार मुद्द्याचं बोलावं गाणं निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर.
ते बाकी सगळं जाऊ द्या, तुम्ही मुद्द्याचं बोलाओ. जाऊ द्या, तुम्ही मुद्द्याचं बोलाओ. इकडं मुद्दा सोडून बाकी बडबड ऐकून नाहीये. कुणाचे पाय धरू, टाकलाय धंदा पण थकलोय मी, जीएसटी भरू, लोकांचे प्रश्न सोडवू. युवा गाव सोडून जातो कारण IT park नाहीये, चिमणी पाडली पण शेतकरी हैराण, शेतमालाला भाव नाहीये, कामाची वेळ झाली, वेळेवर बस नाही करून मला काय मिळेना. 10 वर्ष केलं काय ह्यांनी, मला काय कळेना, फक्त आरोप. स्मार्ट सिटी कुठे आहे, मला काहीच का दिसेना. भावनांशी नका करू खेळ, उठता बसता बोलायची आवश्यकता. बांधलाय कमी, खोदलाय जास्त विकासाचा रस्ता. सामान्य माणूस रोज रडबाज लोक, यांना फसायचं नाही. सांगतो आता, आपला वापर करू द्यायचा, पाडायची घाई. सोलापूरकर ऐकताय ना, भरकटायचा नाही. ते बाकी सगळं जाऊ द्या तुम्ही मुद्द्या, ते बाकी सगळं जाऊ द्या, तुम्ही मुद्द्याचं बोलाओ. माझ्या मताला किंमत आहे आणि ज्याला माझी किंमत आहे त्याला माझं मत आहे.